नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर Maharashtra राज्यातील मुख्य बाजार समिती म्हणून ओळखली जाणारी सोलापूर ही एक बाजार समिती आहे. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आणि आवक कशी निघाली आपल्याला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर मित्रांनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये आवक खूप कमी झालेली बघायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया सोलापूर बाजार समितीचा हा आजचा रिअल कांदा बाजार भाव कसा निघालाय तो. तर बाजार समिती आहे सोलापूर. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे 28,673 क्विंटलची. तर आज अचानक आवक कमी झालेली बघायला मिळत आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. आवक कमी झाल्यामुळे कांदा बाजार भाव कसा निघाला आहे लगेच जाणून घेऊया. तर कमीत कमी दर इथे 100 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना म्हणजे सरासरी भाव 1500 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर टॉप क्वालिटीचा कांदा एका वक्कल 3200 रुपये क्विंटल विकलेला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.